Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of MS OBGY. MS OBGYमध्ये MS म्हणजे मास्टर ऑफ सर्जरी, OB म्हणजे ऑब्स्टेट्रिक्स आणि GY म्हणजे गायनेकॉलॉजी होत आहे. असे MS OBGYचा full form Master of Surgery in Obstetrics Gynaecology होत आहे. MS OBGY. MS OBGYमध्ये MS म्हणजे मास्टर ऑफ सर्जरी, OB म्हणजे ऑब्स्टेट्रिक्स आणि GY म्हणजे गायनेकॉलॉजी होत आहे. असे MS OBGYचा full form Master of Surgery in Obstetrics Gynaecology होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.